वंचित बहुजन आघाडी मंठा तालुक्याच्या वतीने गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याचा छत्रपती शिवाजी महाराज चौक मंठा येथे आज जाहीर निषेध करण्यात आला.
आंबेडकर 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 आंबेडकर.
वंचित बहुजन आघाडीचा.
तुम्ही आंबेडकर आंबेडकर करताय, एवढ्या वेळेस जर देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्गात जागा मिळाली असती. मी अमित शहाला लवकरच स्वर्गवासी होय अशी मी प्रार्थना करतो, कारण ज्या आंबेडकरांमुळे आज अमित शहाला गृहमंत्रीपद मिळालं, मी या आंदोलनाच्या माध्यमातून आव्हान करतो की अमित शहा, तुम्ही फक्त आता इथून पुढं देवाचं नामस्मरण करण्यासाठी संन्यास घ्यावा, हा माझा वैयक्तिक सल्ला आहे. आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला जो या आंदोलनाच्या माध्यमातून इशारा देण्याचं काम केलेलं आहे, बाळासाहेबांनी सांगितलंय की आंबेडकर हा जप करण्याची गोष्ट नाहीये, तर आंबेडकर समजून घेऊन या भारतीय संविधानाला प्रत्येक जनतेच्या कल्याणासाठी वापरण्याचा एक ताकद आहे. तर ही आंबेडकर ही फॅशन नसून ही एक पॉवर आहे.
आणि शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जो काही आर एस एस प्रणित बीजेपी सरकार स्थापन झालं तेव्हापासून जो काही धुमाकूळ चाललेला आहे, या धुमाकुळाचा सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडी मंठा तालुक्याच्या वतीने जाहीर निषेध करतो. काल परवाची परभणीची घटना ताजी असताना या देशाचे गृहमंत्री अमित शहा काल परवा पुन्हा मंत्रिमंडळामध्ये भुकले. जर आंबेडकर आंबेडकर ही घोषणा जर देत राहिले, याच्यापेक्षा जर देव देव करीत राहिले तर तुम्हाला स्वर्ग मिळाल्याशिवाय राहणार नाही, असं त्यांचं वक्तव्य आहे. तर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून माझा प्रश्न आहे त्या अमित शहाला, अरे अमित शहा, अरे जर तुला स्वर्गामध्ये जायचं आहेच तर त्या केंद्रीय मंत्री पदाचा राजीनामा दे. केंद्रीय मंत्रीपद घेऊन का तिथं मंत्रिमंडळामध्ये का झक मारा बसला का तू? अरे एखाद्या मंदिरामध्ये जाऊन एखाद्या देवाचा जप कर आणि स्वर्गाचे मार्ग तुझ्यासाठी मोकळे करून घे. अरे भारतीय संविधानानं दिलेला जो आम्हाला अधिकार आहे, शोषित पीडित वंचित बहुचित वंचित बहुजन सर्व घटकांना या.